परशुरामाच्या भूमीमध्ये आम्ही आता आलो आमच्या कोकणातल्या गावात. गावात कोकण आपला तसं सुंदर असा निसर्ग बघा. काय आमच्या कोकणात बघा काय आहे, काय हाय नाही ते आहे. त्या स्वप्नील जोशी सांगितलं म्हणून सर्वांना कोकण दिसायला लागला. आणि आम्ही तर सुंदर असा निसर्ग परशुराम घाटातून दिसणारा हा अद्भुत असा निसर्ग बघा, एक नंबर वाटतोय. आणि हा आहे परशुराम घाट. आम्ही परशुराम घाटामध्ये थांबलोय जरा. समोर बघा काय दिसतंय व्ह्यू बघा, बाप नादच नाही. तर असा एकदम भयानक चिपळूण शहर आहे. आणि हा परशुराम घाट आहे. परशुराम घाटात आम्ही आता उतरतोय आणि समोर दिसतो तो तो बघा वॉटरफॉल आहे समोर, तुम्हाला दिसणार नाही, जवळ गेल्यावर दाखवतो बघा. स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण आणि आमचं चिपळूण शहर. हा आहे चिपळूण तालुक्यातील सवतसडा वॉटरफॉल, फेमस आहे आमच्या चिपळूणमधील. खूप गर्दी असते इथे शनिवार रविवार असे मध्ये इथं प पर्यटक ते थांबतात इथे बघण्यासाठी. सुंदर आहे. नमस्कार मंडळी, आता आम्ही येऊन पोचलोय मार्गतामनाला. आता आम्ही चाललोय अजूच्या घरी चाललोय, नंतर बाबूच्या घरी चाललोय. मार्गतामाने निघालो आता आम्ही घरी जायला. अजूच्या घरी गाव वाडीचं नाव काय गावाचं? बाबऱ्यात चाललोय. बाबऱ्यात चाललोय बघा एकदा. बाबऱ्यात चाललोय. बाबऱ्या गाव दाखवतो तुम्हाला. बाबऱ्यातला मार्गतामानावरून लेफ्ट घेतल्यावर लेफ्ट घ्यायचा आहे. हे बघा आमच्या कोकणातले घरं बघा कसे आहे, छोटी छोटीशी बंगले, नंदनवन, लाल मातीचा सुगंध असा वास.
हा नाव वाच.
रामसखा.
हा
ही आहे गाय, ही गोमाता, आमच्या गोमाता भेट गोमाता बघा, एकदम पिंटास त्यांची कसा काय आमचा कोकणातला हिरवा हिरवा निसर्ग बघा. त्या जंगलातून आमचा कसा रस्ता चाललाय बघा, एकदम सुंदर. काय आमच्याकडचे मैदान, काही कालापूर्वी ही शेती असायची. लोक सर्व आता मुंबईत गेले, बायका घेऊन जातात मुंबईत, म्हणून शेती कोण करत नाही. त्यामुळे जागाही वसाड पडले. आता काही दिवसांनी लोक ही विकून टाकतील, परिवर्तनानंतर रडत राहतील. काय तुम्ही रस्ता बघा यांच्या गावात जायला कसा एकदम जंगल
या आमच्या गावात, या या आमच्या गावात या
भूताय.
भाई. आमचा गाव बघ एकदा, एकदा येशील ना परत परत येशील, एवढा भारी आमचा गाव.
शाळेतली पोरं चालले शाळेत, हे बघा स्कूलला चाललेत. ए बाया अबो हाय का?
किती भारी वाटत. अरे
बा बाबू
बरी आहेस ना?
हम्म
बरी आहे सगळी. होय, येणार आहे गणपतीला. नाही चाय नको, जा खालती जाऊन येतो मी, नंतर येतो बसायला. आता चाललोय.
आपण आलाय.
बाबू पण आलो सोबत आलेला येतो.
मित्रांनो आता आपण आलोय पाबऱ्यात आजूच्या घराची. हा बघा, हा समोरचा आजूचा घर आहे, खाली बाग आहे त्याची, राजवाडा आहे आजूचा राजवाडा हा बघा. आणि समोरच मंदिर आहे, विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे बघा. विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे आतमध्ये. हे विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे, आजूच्या घरासमोरच आहे. आता आपण चाललोय बाबूच्या घरी, संतोष पाष्टेच्या घरी चाललोय. गाडी घेऊन तिकडून चाललाय तो, आपण इकडून चाललोय. आपण आलो तर संतोष पाष्टेच्या घरी. हा संतोष पाष्टेचा घर आहे. अर्थात बाबू. दोन रेडे पडलेत आडवे.
चला आंघोळीला जाऊया लगेच.
हे बघा बाबूच्या घरी. हे बघा
काको
दोघं पण येऊन झोपलेत बैल साले, आम्हाला असं ठेवून.
झोपलं सर,
आणि आम्ही आणलाय चिकन आज आमच्या पार्टीला, चिकन स्पेशल. समोर कलम आहे बाबूच्या घरासमोर. हा परिसर सुंदर आहे, एकदम भारी.
खरं झोपलं बाबू. त्या आंघोळीला
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, मी आलोय गुहागर तालुक्यातील पाभरे या गावामध्ये, माझ्या मित्राच्या गावी आलोय. तर तुम्ही तुम्हाला मी आज माझ्या मित्राच्या गावी काय काय आहे आणि आम्ही आज नदीवर पोहायला आलोय ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक से सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आज आपण पाहूया कोकणातील मित्राच्या गावी काय काय आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आता आपण चाललोय आंघोळीसाठी ह्यांच्या पर्यावर, कातलातल्या पर्यावर चाललोय. कुठेतरी नेतात आहे आम्हाला जंगलातून. पाण्याचा आवाज येतोय खाली. का चाललोय आता आम्ही आंघोळीला ह्यांच्या पर्यावर.
का ती
पर्यावर पर्या आणि आमचा भैरी नाचतोय हो दे. ए नांगोबा, एक वारू नांगोबाचा घोमाडा. आमच्याकडं ह्या पाण्याला बोलतात खायाचा पाणी. पाष्ट्यांच्या गावाला बोलतात, यांच्या गावाला खायाचा पाणी. आम्ही तर किरवा पडा खायाचा पाणी.
काय काय कायचा पाणी, कारण हा पावसाळ्यात पण इकडे असतं पाणी.
पावसाळ्यात असतं, उन्हाळ्यात पण असते.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात सॉरी उन्हाळ्यात पूर्ण संपतं ना पाणी, तरी पण या डोहात पाणी असतं.
हा, छोटासा वॉटरफॉल आहे. उडी मारू का आतमध्ये? मासाकडे मासा आतमध्ये पकडूया. स्वच्छ एकदम क्लिअर पाणी आहे बघा, एकदम स्वच्छ क्लीन. तिथे विहीर आहे काय? तिथे विहीर आहे, ही विहीर आहे.
चला, पाण्याचं पाणी झालेलं आहे.
असं फिरायला मजा येते रानात. पावसातून वातावरण थंड थंडगार पाऊस, सर्वकडे पाणी, मासे पकडायला. आता मी दुसऱ्यांच्या गावात आलो ना, म्हणून इकडे मासे पकडायला काय अजून आणले नाही. मी माझ्या गावी जाईन तेव्हा मासे बिसे पकडायला दाखवेन तुम्हाला. गेलो ना मी मासे पकडायला दाखवेन. खूप भारी वाटतंय. आता आम्ही आलोय म्हणजे माझ्या इथून माझ्या इथून माझ्या घर एक तासाच्या अंतरावर आहे. बघूया जमलं तर जाईन घरात. आणि ही आहे विहीर बघा, ही यांच्या पाण्याची विहीर आहे. पाणी एकदम स्वच्छ आहे, म्हणजे दिसते ते बघा. आणि हा आहे मशीनचा शेड, नारळ, पोपलीच्या बागा आहेत खाली जंगलामध्ये. सुंदर एकदम स्वच्छ स्वच्छ पाणी.
मस्त आम्ही नदीमध्ये फिरतो या पाण्यामध्ये, एकदम सुंदर असं पाणी आहे, थंड गारगार, एवढी मजा येते ना फिरायला याच्यावरती. बघा सुंदर असा एकदम ओढा, एकदम भारी वाटतंय. यावा कधी आमच्या कोकणात यावा तुम्ही पण, निसर्गरम्य कोकण. फायनली आम्ही आलो ह्यांच्या कातलीतल्या ढोवावर. कातली सर्व बुलबुलीत आहे, पडल्या दात पडण्याची शक्यता आहे. आणि कातलीचा तुम्हाला निसर्ग कातलीवरचा तसेच त्या कातलीवरून ना आता मला चौकासा उतरून दे, आवाज येतो आवाज.
तिथे आहे ना आतमध्ये आतमध्ये एक मस्त प्लेस आहे जिथे आपण
कातलीवरून एकदम सुंदर असं जसं कातलीवरून पाणी वाहतंय बघा. आता खाली खाली जातो आपण, खाली खाली एकदम भारी नजारा आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पाय बघा, पाय जपून ठेवा. सुंदर असा एकदम व्ह्यू पॉईंट बघा, एकदम भारी वाटतंय बघा कातलीवरून. वर जेवायची काय वेगळीच मजा आहे. हे बघा जवला स्पेशलिस्ट भाकरी, ही भाकरी भाकरी आणि हा सूप. निसर्गामध्ये नदीवरती पाण्यामध्ये पोहून जेवायला जी भूक लागते ना, एक नंबर. वरून पाऊस पडतोय, दगडाच्या आतमध्ये बसले हे बघा गुहेत गुहेत गुहेत. अशा सुंदर आणि आमच्या सह्याद्री मधला नदी. यावा नाश्ता करायला, नंतर बोलू. नाश्ता करून झालाय, चपाती वगैरे खाऊन झाले. आता आम्ही चाललो आंघोळ पोहायला. चप्पल काढले तर पाय बुलबुड झाले पाहिजे, मला चालायला नाही जमत चप्पल सोडून. गणपती बाप्पा मोरया. हा
चप्पल घालून दे असेच लगेच.
यावा आंघोलीला धबधब्यावर. नॅचरल वॉटरफॉल, नॅचरल थंडगार पाणी. हा सुंदर असा वॉटरफॉल, एकदम नॅचरल, एकदम नॅचरल आहे. नॅचरल मध्ये एकदम पाणी थंड थंड गार.
आमच्या कोकणात यावा, आंघोळीला असं थंड थंड एकदम नॅचरल पाणी, शुद्ध स्वच्छ. त्या वॉटरफॉल पेक्षा हे तर चांगलं आहे, सुंदर एकदम. बघा आंघोळीला या, मस्त एकदम. पाठीमागे बघताय काय वॉटरफॉल कसा आहे, पाणी येत गार गार एकदम एकदम भारी वाटत ना. इथे निसर्ग आमच्या नदीचा बघा का कसा भारी आहे ना. म्हणून आमच्या सोबत आमच्या कोकणात यावा, कोकण सर्वांचा या आमच्या कोकणात. आम्ही दाखवतो तुम्हाला आमचा कोकण, आम्ही नाही बोलत आमचाच आहे फक्त, तुमचा पण या या सर्वांनी या, आपलं बघा. तसं असं घ्यायचं, असं घ्यायचं, नाक द्यायचं, बुडी मारायची. हा हे बघा खाली कशी फुटतात हे बघा. हा बघा, इसको हाथ लगाएगा तो काट डालेगा. ये काटा है, काटा फाड़ देगा तुमको, फाड़ देगा. ये देख, इतना इसका बड़ा, इतना बड़ा इसका बोला, एवढा मोठा झाड आहे बघा. विषय हार्ड आहे बा, विषय हार्ड ऐसा लगाय ना. ओ भारी ना, भारी ना. बघा वावत त्याला, वावत त्याला, वावत त्याला. मित्रांनो हा कसा वाटतोय तुम्हाला बघा लवकर, एकदम भारी वाटतोय ना. आमच्या या कोकणातच दिसत सर्व, तुमच्याकडे नाही दिसणार मला माहित आहे. कोणी तुम्हाला दाखवताय बघा बघा कसं वाटतंय, एकदम भारी ना. या या या, कसला कसला सुंदर ना आमच्या कोकणात. काय पण भेटते आमच्या कोकणात. जर तुमच्याकडे नाही तसं आमच्याकडे भरपूर आहे, बघून घ्या बघून. वावलं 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 वावलं, भारी वाटते, भारी वाटते, भारी वाटते, एकदम भारी, एकदम भारी. तुम्हाला एक आता मी ना इथे छोटासा वॉटरफॉल आहे दाखवतो, भारी एकदम कडक दिसतो बघा. यो बघा बघा कसा आलाय, वरून वरून आलाय तो बघा, एकदम भारी वाटतोय असं बघायला बघा. दिसायला पण एक नंबर दिसतोय बघा, वरून आला तिकडून असं इथे खाली, इथे खाली पडतोय बघा. हे कसं आहे एकदम कडक ना बघा. असं बघा काय चाललंय, असं बघा काय चाललंय.
एवढा पाणी आहे बघा, एवढा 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 एक क्रूज. पोवायला आलो आम्ही नदीवर गावाला. गावात आम्ही पोवायला पोवायला नदीवर. पण नदीतला मासे पाणी, नदीतला पाणी आता बघ क्लिअर एकदम.